नमस्कार, मी जान्हवी रोकडे. मी सायन प्रतीक्षानगरमध्ये हा देखावा साकारला आहे. हा देखावा साकारण्याच्या मागे आपण आता हल्ली बघतोय की जी मुलं आहेत, आताची मुलं आहेत, त्यांना हे आपली जी जागा आहे, जसं म्हातारीचं बूट आहे, नेहरू तारांगण आहे, परत ते ॲक्वेरियम आहे, राणीचे बाग आहे, हे सगळ्या जागे आता त्यांना न जाता ते लोक प्ले झोन झाले, मॉल्स झाले, अशा सगळ्या जागे फिरायला लागलेत. तर मी तो प्रयत्न केला आहे की आपल्या मुंबईतली फेमस जागा आहे ते आपल्या पोरांपर्यंत पोचवावी, न्यू जनरेशनपर्यंत पोचवावी. कारण त्यांनी आताही खूप मुलंही येतात आमच्याकडे लहान, त्यांनाही अजूनही हे सगळं माहिती नाही आहे. म्हणजे हे काय आहे, म्हातारीच्या बूटच्या मागची स्टोरी काय आहे, ॲक्वेरियम काय आहे, सिद्धिविनायक टेम्पल कुठे आहे, हे राणीबाग कुठे आहे, हे सगळं माहिती नाही आहे. तर मला थोडक्यात असं सांगायचं होतं की आपल्या मुंबईमध्ये पण बरेच ठिकाण आहे ज्याच्यात आपण फिरू शकतो.
नेमके किती दिवस लागले हा साधारण देखावा तयार करण्यासाठी?
हा देखावा तयार करण्यासाठी 1.5 ते 2 महिने गेलेले आहेत. माझे मित्र केतन दुडवरकर आणि त्यांचे सहाय्यक ऋत्विक जाधव म्हणून आहेत, त्यांनी मिळून हे 1 ते 1.5 महिन्यात आमचं रेडी केले आहे. फीडबॅक तर खूप छान भेटला आहे. जसं एव्हरी इयर माझे काही ना काही कॉन्सेप्ट असतात, तर यावेळी मी मुंबई दर्शन असं देखावा साकारण्यात आला आहे. टोटली माझं इको फ्रेंडली आहे ना, म्हणजे मोस्टली इको फ्रेंडलीच आहे. ते झाड माझं पेपरापासूनच बनलेलं आहे, मूर्ती माझी शाडू मातीची आहे. परत हे छोटे छोटे ते सनबोर्ड वगैरे केलेले आहेत. मूर्तीसाठी तर मला खूप कॉम्प्लिमेंट झाले आहेत. ते ही चेतन कांबळे म्हणून धारावीला त्यांचं वर्कशॉप आहे, ते विशाल शिंदे यांचे स्टुडंट आहेत. तर त्यांनी ही खूप म्हणजे त्यांचा तुम्ही फेस कवर करू शकता, जे तुम्ही जवळून घेताय तो इतका हसरा आणि खोडकर असा ते हुंदराबरोबर खेळताना दाखवले. तुम्ही परत बघाल तर ते एक हुंदीर त्यांचा मोदक घेऊन पळताना त्यांची शेपटी पकडून त्यांनी धरलेलं आहे. एक तो चोरून खातोय, मोदक खातोय, एक बघतोय मोदक, असं त्यांचं म्हणजे बाप्पा हे मुंबई दर्शन करायला आले त्यांच्या हुंदरासोबत.